जुन्नरचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या अंतिम संस्कारासाठी शरद पवार, अजित पवार, दिलीप वळसे पाटील उपस्थित होते. या निमित्ताने काका पुतण्यांमध्ये काहीतरी बोलणं होईल अशी अपेक्षा होती, परंतु दोघात बेबनाव वाढल्याचे प्रकर्षाने दिसून आले. अजित पवार हे सर्वात अगोदर हजर होते. या कार्यक्रमाला शरद पवार हे उपस्थित राहणार असल्याचे समजल्यानंतर अजित पवार यांनी जाणीवपूर्वक दूरच्या खुर्चीवर बसणे पसंत केले. शरद पवार यांचे आगमन झाल्यानंतर अजित पवार यांच्यासह सर्वच जण उठून उभे राहिले, परंतु यावेळी जवळ आल्यानंतर शरद पवार व अजित पवार यांनी नमस्कार करणे दूरच एकमेकांकडे पाहणं देखील टाळलं. यावेळी दिलीप वळसे पाटील आणि शरद पवार यांच्यात मात्र हितगुज कानगोष्टी चाललेल्या दिसून आल्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. दरम्यान अजित पवार व शरद पवार या सख्या काका पुतण्यातील दरी वाढत चाललेली असून राजकीय महत्त्वाकांक्षेच्या पोटी नातेसंबंध संपुष्टात आल्याचे दिसले. शरद पवार यांचे आता वय झालेले आहे, परंतु नात्यांपेक्षा राजकीय महत्त्वाकांक्षेची लालसा धरणाऱ्या अजित पवारांनी शरद पवारांशी साधी हितगुज तरी करावी अशीच भावना येथील आलेले लोक व्यक्त करत होते. JUNNAR TIMES, Hiware Budruk, तालुका जुन्नर.